आणि संपूर्ण काटोल नगरीमध्ये तुमची ऊर्जा पोहोचली पाहिजे जरा. मला माहित आहे खूप वेळ झाला आहे, तुम्ही थकलेले आहात, पण आता पाच मिनिटात शिवराजी येत शिवराज सिंगजी येत आहेत. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, श्रीराम, हर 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 हर. मी सर्वप्रथम आपली क्षमा मागतो. आपले देशाचे गृहमंत्री अमित शहाजी आपल्याशी बोलण्याला येणार होते, पण अचानक त्यांना दिल्लीला जावं लागलं आणि म्हणून माननीय अमित भाईंनी स्वतः पुढाकार घेऊन आपल्या भागात ज्या प्रकल्पाची गरज आहे तो प्रकल्प आणण्याकरता शेतीमालावर उद्योजक शेतीमालावर उद्योग हा प्रकल्प आणण्याकरता संत्र्यावर आधारित पुढच्या रोजगार निर्मितीचा प्रकल्प आणण्याकरता आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंगजी चौहान साहेब एक पाच मिनिटात आपल्याकडे येणार आहे. बंधू भगिनींनो, मी त्यांना स्वतः विनंती करणार आहे की देशातला पहिला विदर्भातला प्रकल्प हा काटोल नरखेडमध्येच आला पाहिजे, याकरता मी त्यांना विनंती करणार आहे आणि ते विनंती मान्य करतील. व्यासपीठावर उपस्थित आपल्या पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे माझे सहकारी आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री माननीय प्रणय फुकेजी, आपले उमेदवार भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे उमेदवार चरणसिंग ठाकूरजी, आमच्या पक्षाचे नेते आणि माजी खासदार आणि संपूर्ण राज्यभर धनगर समाजाच्या उत्थानाकरता मेंढीपाळ समाजा मेंढीपाळ बांधवाच्या त्या ठिकाणी उत्थानाकरता मेंढपाळाच्या योजना महाराष्ट्रात आणण्याकरता ज्यांनी मोदीजी सोबत काम केलं आहे असे माननीय डॉक्टर विकास महात्मेजी या ठिकाणी आले आहे. एकदा डॉक्टर विकास महात्मेचं टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे. बंधू भगिनींनो, व्यासपीठावर ज्यांचा आता लवकरच पक्षप्रवेश होणार आहे असे सहा वेळाचे भंडाऱ्याचे तुमसरचे आमदार मधुभाऊ कुकडे या ठिकाणी उभे आहेत, आलेले आहेत. मधुभाऊ कुकडेचे या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. जरा काटोलच्या वतीनं तुमसरचे नेते आणि सहा वेळाचे आमदार मधुभाऊचे जोरात टाळ्या वाजवून स्वागत करा. मधुभाऊ आले आहेत या ठिकाणी.
बंधू भगिनींनो, व्यासपीठावर उपस्थित आपले या विधानसभेचे प्रभारी अविनाश ठाकरेजी, संतोषजी पारीख, दिनेशजी ठाकरे, राजू, मला सतरंजी संघटनेचे अभिनंदन करायचं आहे, आभारी मानायचे आहे की राजू हरणेजी, आम्ही सतरंजी संघटनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं माननीय देवेंद्र फडणवीसजीकडनं आणि माझ्याकडनं या भागाचा विकास करण्याकरता आणि एकदा या काटोल मतदारसंघाचं परिवर्तन करण्याचा संकल्प ज्यांनी केला होता, अशा सतरंजी संघटनेचे प्रमुख आणि याचे सहकारी राजू हरणेजी यांचेही आपण जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. बंधू भगिनींनो, व्यासपीठावर उपस्थित देवीदास कटाने, दिनेश जिटुले, किशोरजी रेवतकर, गोपालजी टेकाळे, मनोहर मनोजजी कोरडे, श्यामराव बाराई, मुकेशजी चव्हाण, संदीप सरोदे, हेमराजजी रेवतकर, समीरजी उमाप, नरेशजी अडसडे, दिलीपजी ठाकरे, जयदीपजी कवाळे, अयुबजी पठाण, रामभाऊ खरपुरिया, दीपकजी केने, बद्रीनारायण भुतळा, विजयजी महाजन, राजेशजी क्षीरसागर, विशालजी काळबांडे, चेतनजी ठोंबरे, निलेशजी हेलोंडे, पुरुषोत्तम धोटे, पुष्पाताई चापले, मीनाक्षीताई सरोदे, पार्वताताई काळबांडे, वैशालीताई ठाकूर, शेषराव चापले, राहुलजी गजबे, किशोरजी गाडवे या ठिकाणी उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी, खरं तर आपण सर्व ज्या पद्धतीने मी बघत होतो, मी नागपूरवरनं बाय रोड आलो आणि इतकी गर्दी, इतके लोक, इतके लोक, जेवढी जनता या व्यासपीठावर आहे, जेवढे तुम्ही बसले आहेत त्यापेक्षा डबल लोक हे बाहेर उभे आहे आणि त्यांनी एकच संकल्प केला आहे, चरणसिंग ठाकूर यांच्या मशीनवर दोन नंबरचे बटन दाबून चरणसिंग ठाकूर यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी संकल्प करून या ठिकाणी आपण लोक आले आहेत. आणि मला माहिती आहे इथनं तुम्ही गेल्यावर आपापल्या गावामध्ये, आपापल्या वार्डामध्ये, आपापल्या भागामध्ये मोठं परिवर्तन करणार आहे. बंधू भगिनींनो, वीस तारखेची निवडणूक ही चरणसिंग ठाकूराच्या नशिबाची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक परिणय फुके चंद्रशेखर बावनकुळेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक राजू हरणेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या भविष्याची आहे. महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत या जनतेच्या सोयी सुविधा ज्या सरकारला पुरवा लागतात ते सरकार बनवायची जबाबदारी वीस तारखेला तुमच्यावर आहे. बंधू भगिनींनो, वीस तारखेची निवडणूक ही आपल्या जीवाचं रक्षण करणे, आपल्या मालमत्तेचं रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणून असंच सरकार आपल्याला आणायचं आहे जे सरकार या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला सुरक्षित ठेवणार आहे, असं सरकार आपल्याला आणायचं आहे. आणि म्हणून चौदा कोटी जनतेच्या भविष्याकरता आपल्याला चरणसिंग ठाकूरांची दोन नंबरची कमळची बटन दाबायची आहे. बंधू भगिनींनो, वीस तारखेची निवडणूक ही आमच्या दोन कोटी बत्तीस लाख लाडक्या बहिणीची आहे. या निवडणुकीमध्ये जे आपलं सरकार येणार आहे, हे सरकार दोन कोटी बत्तीस लाख लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना, पंचवीस हजार दोनशे वर्षाचे आणि एका घरात दोन बहिणी. आणि आत्ताच परनेनी सांगितलं, गोष्ट खरी आहे, आमचं सरकार आमच्या लाडक्या बहिणींना मजबूत करणार आहे. आमच्या लाडक्या बहिणी जसं आमचं घर समृद्ध करणार आहे, आमचे गावं समृद्ध करणार आहे, आमचा महाराष्ट्र सुद्धा समृद्ध करण्याचं काम आमच्या लाडक्या बहिणी करणार आहे. आणि सोबतच आता माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी लखपती दीदी योजना आणलेली आहे. या महाराष्ट्रातल्या पन्नास लाख बहिणींना लखपती दीदी योजनेमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आणि काटोल विधानसभेमध्ये पंधरा हजार लखपती दीदी महिला होणार आहे, पंधरा हजार लखपती दीदी बहिणी होणार आहे, याची योजना आपण करणार आहोत. वीस तारखेची निवडणूक ही बंधू भगिनींनो या महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज द्यायची आहे. मला अभिमान आहे, मी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं आहे. मी महाराष्ट्रामध्ये पंधरा लक्ष नवीन पंप लावले, मी सबस्टेशन उभारलं, पण माझ्या मनात खंत होती कधीतरी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालं पाहिजे. पण मला अभिमान आहे, एकनाथ शिंदे सरकार आलं, देवेंद्रजी ऊर्जा मंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावर आले आणि या महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांचं पासष्ट हजार कोटी रुपये माफ करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. पासष्ट हजार कोटी रुपये आपल्या सरकारने माफ करून टाकले. आणि बंधू भगिनींनो, वीस तारखेला चरण ठाकूरची कमळाची बटन दाबल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याला वीज बिल येणार नाही, शेतकऱ्यांना शून्य इलेक्ट्रिक बिल येईल, एकही रुपया लागणार नाही, शेतकऱ्याचं वीज बिल आम्ही माफ करणार आहोत. एवढंच नाही, आपल्या सरकारने निर्णय घेतला आहे, चरणसिंग ठाकूराची कमळाची बटन म्हणजे या महाराष्ट्रातल्या अडीच कोटी घरगुती ग्राहकांना तुमच्या घरगुती विजेचं बिल हे आता तीस टक्के कमी होणार आहे. शंभर रुपयाचं इलेक्ट्रिक बिल हे सत्तर रुपयावर येणार आहे. याकरता चरणसिंग ठाकूराची कमळाची बटन आहे. बंधू भगिनींनो, आपल्या मोबाईलवर बघा, सर्वांनी आपले मोबाईल बघा. आज गुगलमध्ये, आपल्या गुगलमध्ये, युट्यूबमध्ये गेल्यावर तुम्हाला एक गुगल फॉर्म मिळतो आहे. तो फॉर्म आहे प्रधानमंत्री सूर्यघर योजना.
प्रधानमंत्री सूर्यघर योजना आता काटोलमध्ये आली आहे. तुम्ही आपल्या गुगलवरनं मोबाईलवरनं फॉर्म भरला, तुमच्या मोबाईलवरनं फॉर्म भरा, आजच्या भरून टाका, तुमच्या घरावर प्रधानमंत्री सूर्यघर लागणार आहे. आणि सूर्यघर लागल्यानंतर पंधरा वर्ष दोन हजार चाळीस पर्यंत तुम्हाला इलेक्ट्रिकचं बिल भरा लागणार नाही, तुम्हाला इलेक्ट्रिकचं बिल भरा लागणार नाही. वीस तारखेची निवडणूक ही या महाराष्ट्रातल्या साडेसात कोटी लोकांना मोफत रेशन देणारी आहे. वीस तारखेची ही आपली निवडणूक ही महाराष्ट्रातल्या लोकांना गरीब कल्याण मध्यमवर्गीय कल्याणाकरता साडेसात कोटी लोकांना मोफत रेशन देणारी निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, वीस तारखेची निवडणूक ही आपल्या घरातल्या मुली आहेत, आपल्या घरातल्या मुलींना पुढच्या काळामध्ये के जी ते पी जी पर्यंत डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, वकील व्हायचं असेल, I S व्हायचं असेल, I P S व्हायचं असेल, कुठलंही शिक्षण घ्यायचं असेल, आता एकही रुपया आपल्या परिवाराचा लागणार नाही. संपूर्ण खर्च सरकार करणार आहे. के जी ते पी जी पर्यंत आपल्या मुलींना शिक्षणाकरता सरकार खर्च करणार आहे. या ठिकाणी म्हणून मी सांगितलं, ही निवडणूक चरणसिंग ठाकूराच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक काटोल नगरीच्या, नरखेड नगरीच्या या तालुक्याच्या विकासाकरता आहे. बंधूंनो, वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण निर्णय घेतला आहे. काटोल नरखेडमध्ये जेवढ्या पांधन आहेत, जेवढ्या शेतकऱ्याचा पांधन आहे, सर्व पांधनचं डांबरीकरण करण्याचा निर्णय, सर्व पांधन रस्त्याचं डांबरीकरण करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. बंधू भगिनींनो, संजय गांधीमध्ये वृद्धा, संजय गांधीमध्ये श्रावण बाळमध्ये जेवढे लोक आहेत त्या सर्व लोकांना आता काँग्रेस सरकारच्या काळात, अनिल देशमुखाच्या काळात सहाशे रुपये होते, आता आपल्या सरकार त्यांना एकवीसशे रुपये करणार आहे. आपलं सरकार त्यांना एकवीसशे रुपये करणार आहे. पंचवीस हजार दोनशे रुपयाची मदत वर्षाची आपण या ठिकाणी करणार आहोत. बंधू भगिनींनो, मी या ठिकाणी सांगणार नाही, चरणसिंग ठाकूराची वीस तारखेची निवडणूक ही केंद्र सरकार, मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या अठ्ठावन्न योजना, अठ्ठावन्न योजना म्हटलंय मी, मी सात योजना वाचलेल्या आहेत. ही अठ्ठावन्न योजना काटोल शहर नगरीच्या या विधानसभेच्या जनतेला देण्याकरता चरणसिंग ठाकूराची निवडणूक आहे. वीस तारखेची बटन ही महाराष्ट्र आणि देशाच्या अठ्ठावन्न योजनांना या काटोल शहर विधानसभेमध्ये आणण्याकरता काम करणार आहे. आणि मी ठरवलं आहे, मी ठरवलाय, मी आज देवेंद्रजीशी बोललो, मी नितीन गडकरी साहेबांशी बोललो, जेवढे कामठी विधानसभेत कामं होतील तेवढेच कामं काटोल विधानसभेत जाणार आहे, तेवढेच कामं काटोल विधानसभेत होणार आहे. जेवढा न्याय कामठीला मिळेल, जेवढा न्याय परणे भंडारा देईल, तेवढाच न्याय काटोल विधानसभेला देण्याची जबाबदारी आमची आहे. आणि बंधू भगिनींनो, या काटोल विधानसभेमध्ये संपूर्ण परिवर्तन करण्याची जबाबदारी, विकासाचं परिवर्तन करण्याची जबाबदारी आमची आहे. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही ठरवलं आहे. आता बघा, काँग्रेसवाल्याचे हाल फार खराब आहे, अनिल भाऊचे हाल फार खराब आहे. आता ते म्हणतात आमचं सरकार येईल, आमचं सरकार येईल. काल तर तो एक महाराजा रावण सुनील केदार तिकडं धमकावून राहिला लोकांना, म्हणजे आता रावणासारखाच बोलून राहिला. काय म्हणतो सुनील केदार? सुनील केदार म्हणते पाहून घेऊ. अरे का पाहून घेणार आहे? ते म्हणतात आमचं सरकार येईल. म्हणजे वेळे झाले आहेत. तुम्हीच सांगा काटोलच्या जनतेने, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजित पवार आणि अपक्ष मिळून आपल्याकडे दोनशे सोळा आमदार आहे. किती आमदार आहे? तुम्ही बोला माझ्याशी, किती आमदार आहे आपल्याकडे? दोनशे सोळा आमदार लढतायत आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पूर्ण लढतायत. म्हणजे एकनाथ शिंदे लढतात आहे, देवेंद्रजी लढतात आहे, मी कामठीमधनं लढतोय, चरणसिंग ठाकूर लढताय, आशिष देशमुख लढतायत, सारे लढतो. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा. तुम्हीच सांगा, दोनशे सोळा आमदार आज आपल्याकडे आहे, सरकार बनवला किती पाहिजे? अरे भाई, सरकार बनवला किती पाहिजे? किती? एकशे पंचेचाळीस. तुम्हीच सांगा, दोनशे सोळा आमदार आपल्याकडे आहे, सरकार बनवायला एकशे पंचेचाळीस पाहिजे. सरकार कोणाचं येणार आहे? सरकार कोणाचं येणार आहे तुम्ही सांगा बरं. सरकार भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे येणार, आपलाच मुख्यमंत्री असणार, आपलाच पालकमंत्री असणार आणि चरणसिंग ठाकूर आपल्या सरकारमध्ये रात्रंदिवस काम करणारा, मंत्रालयाचे सात मजले आणि गोल बिल्डिंग विधानसभेची, त्या विधानसभेमध्ये आपल्या भागाचा वकील म्हणून काम करणारा चरणसिंग ठाकूर असणार आहे, चरणसिंग ठाकूरजी असणार आहे. बंधू भगिनींनो, काँग्रेसवाले म्हणतात आमचं सरकार येईल. बघा, आपलं सरकार शंभर टक्के येणार आहे. यांचे काय हाल आहे? काँग्रेस, शरद पवारजी आणि उद्धव ठाकरे हे तिघही नाईन्टी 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 आहे. अरे काटोल नरखेडच्या बंधू समजलं का? अरे भाई समजलं का? Uddhav Thackeray ninety, Sharad Pawar ninety, Anil Deshmukh ninety.
आणि काँग्रेस नाईन्टी नाईन्टी घेऊन सरकार येतं का? अरे भाई, नाईन्टी घेऊन सरकार येतं का? जोरान सांगा ना भाई, अरे जोरान सांगा, नाईन्टी सरकार येतं का? नाईन्टी घेऊन सरकार येतं का? नाईन्टी घेऊन सरकार येत नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी लढलं तर आपलं सरकार येतं. बंधू भगिनींनो, नाईन्टी वाल्याचं सरकार येत नाहीये. तिघांनी नाईन्टी नाईन्टी सीट घेतल्या, तुम्ही भलतच नका काढू अर्थ माझा. काटोल नरखेड म्हणजे नेहमीच सांगतो, भलता अर्थ काढतो. नाईन्टी नाईन्टी म्हणजे तिघांनी नव्वद नव्वद सीट घेतल्या आहे. बंधू भगिनींनो, याचं सरकार येणार नाहीये. खोटारडेपणा करतात आहे. जनतेने यांना रिजेक्ट केलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये खोटं बोलून मतं घेतले. आमच्या बहिणींना सांगितलं, आमच्या लाडक्या बहिणींना म्हटलं साडेआठ हजार रुपये महिन्याचे खटाखट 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 देऊ. कुठे गेले खटाखट? अरे म्हटलं की नाही म्हटलं होतं? भाई तुम्ही सांगा ना, इकडं शांत का म्हटले? जरा जोरात सांगा मला, म्हटलं की नाही म्हटलं साडेआठ हजार रुपये खटाखट देऊ? दिले का? खोटं बोलले ना? मग बदला घ्यायचा की नाही घ्यायचा? अरे बदला घेणार की नाही घेणार? खोटारडेपणाचा बदला घ्याल की नाही? दोन्ही हात वर करून सांगा, मला काही समजून नाही आलं तुमचं. मी कामठी विधानसभेचा प्रचार सोडून काटोलमध्ये आलो मित्रांनो, बहिणींनो, सासूरवाडी वाय म्हणून आलो, इकडला जवळ आहे म्हणून आलो, पर नाही. मला सांगा, तुम्ही बदला घेणार की नाही घेणार आहे? कोणत्या नंबरची बटन दाबणार आहे बदला घेण्याकरता? दोन नंबरची. बंधू भगिनींनो, यांनी खोटं सांगितलं, मागासवर्गीय समाजाला सांगितलं मोदीजी संविधान बदलणार आहे. या देशातलं संविधान स्वतः बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जन्म घेतला ना, आज जन्म घेतला तरी बाबासाहेबाचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. एवढं मजबूत संविधान या देशाचं आहे. आणि असं मजबूत संविधान, हे संविधान हातात घेऊन माननीय प्रधानमंत्र्यांनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. खोटारडेपणा केला, आपल्याशी खोटं बोलले, खोटं घेऊन मत घेतले. पण आता बावीस तारखेचं मतदान हे खोटारडेपणाचा बदला घेणार आहे. मी तुम्हाला विनंती करतो आहे, आज बघा काँग्रेस राष्ट्रवादीचे हाल कसे आहे. अनिल बाबू का लढले नाही निवडणूक? अनिल बाबू निवडणूक का लढले नाही? जरा काटोलला माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला सारच माहित आहे, इतके हुशार आहे काटोल नरखेडचे लोक. हा, अनिल देशमुखांना शंभर टक्के माहित होतं की चरण ठाकूरची दोन नंबरची बटन मला हरवल्याशिवाय राहणार नाही, म्हणून सलीलला म्हटलं तूच लढून टाक बेटा, तूच लढून टाक. शंभर टक्के माहिती होतं, कारण अनिल बाबू सर्वे करण्यात पटाईत आहे, अनिल बाबू सर्वे करण्यात पटाईत आहे. बंधू भगिनींनो, दोन नंबरची बचत घटना अशी आहे की चरण ठाकूर सारखा एक कर्तृत्ववान व्यक्ती, बघा मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, चरण ठाकूर महाकलाकार माणूस आहे. मी जिल्हा परिषदमध्ये सत्त्याण्णव मध्ये होतो, चरण ठाकूर उपाध्यक्ष होते, त्यांच्या कमिटीमध्ये मी मेंबर होतो. आणि चरण ठाकूर उपाध्यक्ष असताना सर्वात जास्त जिल्हा परिषदेच्या तिजोरीवर कोणी डाका मारला असेल त्याचं एक माणसाचं नाव आहे चरण ठाकूर. खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष असताना त्यांनी या ठिकाणी प्रचंड काम केलं. एवढंच केलं नाही, मी आमदार होतो पंधरा वर्ष, चरण ठाकूर आमदार नाही आहे, चरण ठाकूर काही आमदारचा विधानसभेचा संबंध नाही आहे, दिल्लीला संसदेमध्ये काही संबंध नाही, पण आपल्या भागाच्या आमदारापेक्षा मंत्रालयाचे सात मजले कोणी जास्त चढले असेल त्या व्यक्तीचं नाव आहे चरण ठाकूर, त्या व्यक्तीचं नाव आहे चरण ठाकूर. मी म्हणलं चरण भाऊ तुम्ही येतात कशाला इकडं? मी पालकमंत्री असताना मी पालकमंत्री असताना या काटोल नरखेड विधानसभेमध्ये सर्वात जास्त कामं चरण ठाकूरनी करून घेतले आणि आता अडीच वर्षाच्या सरकारमध्ये सर्वात जास्त कामं नागपूरचे पालकमंत्री माननीय देवेंद्रजीकडनं नेण्याचं काम माननीय चरण ठाकूरजींनी केलं आहे. जर आमदार नसताना जर चित्र पलटण्याची ताकद आहे तर आमदार झाल्यावर अठ्ठावन्न योजना चरण ठाकूर डाका टाकून इथे आणल्याशिवाय राहणार नाही. एवढी क्षमता चरण ठाकूरमध्ये आहे, एवढी क्षमता चरण ठाकूरमध्ये आहे. आणि म्हणून मी म्हटलं आहे बंधू भगिनींनो, काँग्रेस राष्ट्रवादीवाले पिसाळले आहे, ते निवडणुका हारता आहे, आपलं सरकार येत आहे. आपलं सरकार आल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने या संपूर्ण विधानसभेचं चित्र बदलणार आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये आपल्या गावामध्ये बंधू भगिनींनो, परमात्मा एक सेवक आपल्याकडे किती आहे? चरण भाऊ आपले परिवार आहे ना, आहे का नाही परिवार? हातवर करा बरं. परमात्मा एक सेवक बंधू आहे का? नाही, जोरात हातवर करून सांगा. आम्ही आता ठरवलं आहे, आता आम्ही ठरवलं आहे महाराष्ट्र सरकारकडनं बाबा हनुमानजी बाबा जुमदेवीचा हा व्यसन मुक्तीचा जो रथ आहे, प्रत्येक गावामध्ये परमात्मा एक सेवक भवन आम्ही बांधणार आहे. प्रत्येक गावामध्ये परमात्मा एक सेवक भवन बांधून आम्ही या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चर्चासत्र आयोजित करण्याकरता, चर्चा बैठकी आयोजित करण्याकरता मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी व्यसनमुक्त केंद्र, व्यसनमुक्ती करता एक मोठा आधार, व्यसनमुक्ती करता मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी बाबा हनुमानजी बाबा जुमदेवीचा हा ठिकाणी जो समाज आहे, सेवक आहेत, त्यांना आम्ही आपण पुढे नेतो आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपल्याला पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. आज बघा, जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा दोनशे वीस कोटी रुपये नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता मिळायचे, दोनशे वीस कोटी रुपये मिळायचे.
पण मला अभिमान आहे, जेव्हा देवेंद्र फडणवीस सरकार आलं, या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार आलं आणि मला पालकमंत्री म्हणून जबाबदारी मिळाली. चरण ठाकूरजी होते, खेडी मंडीपासून तर देवलापारपर्यंत आणि कुईपासून तर कोराडीपर्यंत या नागपूर जिल्ह्याच्या विकासाला काँग्रेसच्या सरकारमध्ये, अनिल बाबूच्या सरकारमध्ये दोनशे वीस कोटी रुपये होते. पण आज आपल्या जिल्ह्याच्या विकासाकरता साडे अकराशे कोटी मिळतात, साडे अकराशे कोटी रुपये मिळतात आणि आपल्या काटोलचा हिस्सा सव्वाशे दीडशे कोटी रुपये प्रतिवर्षाचा आहे. आज बघा, एक कमळाची बटन, एक कमळाची बटन चरण ठाकूरची हे दीडशे कोटी रुपये वर्ष या भागामध्ये आणण्याकरता आहे. सामाजिक न्यायकरता पस्तीस कोटी रुपये या भागाला मिळणार आहे. आदिवासी क्षेत्रामधून विकासाकरता बावीस कोटी रुपये मिळणार आहे. बंधू भगिनींनो, चरणसिंग ठाकूर म्हणजे या ठिकाणी या भागाच्या विकासाकरता प्रचंड ताकदीने काम उभं करणार आहे. आणि आता तर आम्ही ठरवलं आहे या ठिकाणी, काल तर नमो मोदी योजना आली आहे, नमो मोदी आवास योजना आली आहे. चरण भाऊ, नमो मोदी आवास योजनेमध्ये या काटोल नरखेडला, काटोल नरखेडला एक हजार घरं देण्याचा निर्णय, एक हजार नवीन घरं देण्याचा निर्णय आपण करतो आहे. आपले शिवराज सिंह चौहान साहेब देशाचे कृषी मंत्री आले आहे. एकदा जोरात टाळ्या वाजवून, एकदा जोरात टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया, जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. जरा साऊंड मध्ये साऊंड साऊंड. आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहानजी आले, एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करू. शिवराज सिंगजी कन्यापूजन करतात आहे, कन्यापूजन होत आहे. बघा, माननीय देशाचे कृषी मंत्री या ठिकाणी कन्यापूजन करणार आहेत आणि आपण त्यांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. शिवराज सिंह जी, दो बातें करनी है, फिर आपको माइक देनी है. भाई साहब, आपको माइक दे रहा हूं मैं, दो बातें करनी है. पहला तो भाई साहब, हमारे पांच बार के विधायक रह चुके, तुमसर के माजी एक्स विधायक, तुमसर में पांच बार विधायक थे भंडारा में, उनका आपके हाथ से पार्टी प्रवेश होने जा रहा है. मैं आपको विनती करूंगा, आप मधुभाऊ कुकड़े का दुपट्टा डालकर पार्टी प्रवेश करने का विचार, पार्टी प्रवेश करने के लिए मैं आपको आमंत्रित करता हूं. एकदा जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा.
धन्यवाद बावनकुळे साहेब. यानंतर मी
भाई साहब, एक ही कहना है, क्या हुआ कि आपसे बहुत आपका बहुत वेट कर रहे लोग, बारह बजे से बैठे हुए हैं। मेरी आपसे यही गुजारिश है, पिछले बीस सालों से यहाँ के अनिल देशमुख जी ने पंद्रह साल मंत्री रह चुके, यहाँ के जनता को फंसाया और कहा कि कृषि मंत्रालय से मैं कोई कृषि उद्योग प्रोजेक्ट दूंगा। यहाँ हंड्रेड परसेंट संतरा है, हंड्रेड परसेंट मौसमी है। बीस साल से अनिल देशमुख जी मंत्री है, हर बार बोलते हैं यहाँ प्रोजेक्ट लाएंगे, हर बार बोलते कृषि उद्योग का प्रोजेक्ट लाएंगे, संतरा का प्रोजेक्ट लाएंगे, मौसमी का प्रोजेक्ट लाएंगे, हम कृषि आधार पे प्रोजेक्ट करेंगे। जनता आपको इसलिए वेट कर रही थी शिवराज सिंह जी कि जिस दिन चरण ठाकुर चुन के आ जाएंगे, आप केंद्र से एक संतरा के लिए और मौसमी के लिए बड़ा प्रोजेक्ट यहाँ पर दे दीजिए। इसके लिए पूरी जनता आपका वेट कर रही है। और आपने जिस दिन आपने डिक्लेयर कर दिया, सारी जनता चरण ठाकुर को यहाँ पे चुन कर दे देंगी। मैं आपको विनती करता हूं कि आप कृपया सभा को मार्गदर्शन करें।